नमस्कार, माझं नाव Swapnil आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी दररोज मी दररोज वेगवेगळ्या प्रकारचे video यूट्यूबवर अपलोड करीत असतो. तरी तरी आपण सर्व आपण सर्व ऑडियन्स माझे माझे video चांगले छानपैकी बघता आणि आणि मला खूप सपोर्ट करत आहे, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपले आभार मानू इच्छितो. आणि आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की मी मी यासमोर पण चांगले video बनवण्याचा, चांगले कंटेंट बनवण्याचा प्रयत्न करीन. ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली मी मी तो प्रयत्न हमेशा कंटिन्यू ठेवत आहे आणि आणि मी याच्यासमोर अजून अजून चांगले video बनवण्याचा प्रयत्न करीन. Thank you thank you so much.